नीलम गोरेंवर विश्वास कोण ठेवणार? ठाकरे यांच्या सेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकरांची टीका, तर उद्धव ठाकरेंना घेण्यासाठी आरोप केले जात आहेत, पेडणेकरांचा हल्लाबोल. पुण्यामध्ये ठाकरे यांच्या शिवसेनेचे नीलम गोऱ्हे विरोधात आंदोलन. सिमेंटची गाडी चालवत महिला शिवसैनिकांकडून नीलम गोऱ्हेंचा टायरवाल्या काकूचा उल्लेख. हलक्यात मशालीला घ्यायचं नाही की आणखी कोणाला हलक्यात घेऊ नकाच्या शिंदे यांच्या विधानावर अजित पवारांचं खोचक सवाल. हलक्यात घेऊ नका असं अजित पवार म्हणाले, पण ते अडीच वर्षांपूर्वीचं विधान आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मिश्किल उत्तर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज कुंभमेळ्यात सहभागी होणार, संत महंतांच्या उपस्थितीमध्ये विधिवत स्नान करणार. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मुंबईमध्ये एका लग्न सोहळ्यात एकाच मंचावर, एका शासकीय अधिकाऱ्याच्या मुलाच्या लग्न सोहळ्यात एकत्र, यावेळेस रश्मी ठाकरे देखील उपस्थित. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याकडून धनंजय मुंडे यांची पाठराखण. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुंडे सहभागी असल्याचं दिसत नाही, त्यामुळे त्यांचा राजीनामा मागणं चुकीचं, आठवले यांची प्रतिक्रिया. धनुष्यबाण आणि घड्याळाला फडणवीसांकडे बघून मतं मिळाली, परांड्यातील कार्यक्रमामध्ये सुरेश धस यांचा दावा. आमच्या लोकांनी घड्याळाला मतं दिली असती का? आमदार सुरेश धस यांचा राष्ट्रवादीला टोला. धाराशिवच्या एका कार्यक्रमामध्ये आमदार सुरेश धस यांनी सत्कार नाकारला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्याय मिळत नाही तोपर्यंत स्वागत सत्कार स्वीकारणार नाही, सुरेश धस यांची भूमिका. आपलं डोकं चालतंय तोपर्यंत तुम्ही काळजी करू नका, खुर्चीत बसून संपेल रामराजांचं अप्रत्यक्ष वक्तव्य नक्की कोणाला? राजकीय वर्तुळात चर्चा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police mazanews.